Herle गावात जलजीवनमुळे केले वाढीव हॉल, पाण्यासाठी होते नागरिकांचे हाल. हातकणंगले तालुक्यातील Herle गावातील जलजीवन मिशनअंतर्गत नळपाणी पुरवठा करण्यासाठी गावात मोठ्या प्रमाणात पाईपलाईन व हॉल बसवण्यात आले. या योजनेच्या दिरंगाईमुळे नागरिकांना प्रचंड पाणी टंचाईला सामोरे जावं लागले. या पार्श्वभूमीवर Herle ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्याकडे लेखी निवेदन सादर करून जलजीवन मिशनच्या अपूर्ण व निकृष्ट कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कडक कारवाईची मागणी केली आहे. सदर नळपाणी पुरवठा योजनेला सतरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मंजुरी मिळाली असून मे दोन हजार तेवीस पासून कामास सुरुवात झाली. मात्र सुमारे दोन वर्षाचा कालावधी उलटूनही काम अद्याप अपूर्ण आहे. योजनेअंतर्गत करण्यात आलेले कामही निकृष्ट दर्जाचे असल्याचे ग्रामपंचायत सदस्यांनी म्हटलं आहे. गावात सध्या आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचे हाल सुरू असून नदीवरून फिल्टर हाऊसपर्यंत होणारा पाणी पुरवठा, शुद्ध जल पंपिंग मशिनरी व आवश्यक इतर कामे अद्यापही प्रलंबित आहेत. संबंधित ठेकेदाराकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनास आलं आहे. ग्रामपंचायतीने यापूर्वी पंचायत समिती हातकणंगले व जिल्हा परिषद कोल्हापूर येथे लेखी तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे योजनेच्या दिरंगाईबाबत जिल्हा परिषदेच्या संबंधित विभागाने ठेकेदारावर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या असल्याचेही समजते. या योजनेतील काम पावसाळ्यापूर्वी पूर्ण करून गावाला नियमित व शुद्ध पाणी पुरवठा सुरू करण्यात यावा अशी ग्रामपंचायतीची मागणी आहे. अन्यथा गावातील नागरिकांना सोबत घेऊन जिल्हा परिषद कार्यालयावर ठिय्या आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनात करण्यात आला आहे. सदर निवेदनावर ग्रामपंचायत सदस्य अमित पाटील, बख्त्यार जमादार, अर्जुन पाटील, अमीन बारगीर, सविता पाटील, शुभांगी चौगुले, उर्मिला कुरणे, बानू खतीब, सुशीला परमाज, बाळगोंड पाटील, राहुल चौगुले, उदय उरुसनकर यांच्या स्वाक्षऱ्या असून गावच्या पाण्याच्या प्रश्नाबाबत तातडीने निर्णय घेण्याची गरज निर्माण झाली आहे.
कारण आपल्याला आता माईक नाही, ह्याच्यावरच आता रेकॉर्डिंगवरच आहे.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत Herle ग्रामपंचायतला या ठिकाणी दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची ही योजना पाणी नळ पाणी पुरवठा सुधारणा करणे या नावाखाली योजना ही दो सतरा दहा दोन हजार बावीसला मंजूर झालेली आहे आणि प्रत्यक्षात या दोन हजार मे मे दोन हजार तेवीसमध्ये या योजनेचं काम चालू झालेलं आहे. या योजनेचं काम चालू होऊन दोन वर्षे होऊन उलटलेले आहेत, तरी पण या ठिकाणी आपण बघ बघितला तर या ठिकाणी वीस वीस एच पीच्या तीन मोटर पंप बसवण्यासाठी हे तीन या ठिकाणी खड्डे काढलेले आहेत आणि या ठिकाणी हे तीन पाईप गेल्या मेमध्ये या ठिकाणी यांनी बसवलेलं होतं आणि दोन हजार चोवीसच्या पुरामध्ये ह्या पायपा या ठिकाणी वाहून या ठिकाणी ह्या आमच्या जाकवेला तटलेल्या आहेत. अशा पद्धतीचं या ठेकेदाराने काम केलेलं आहे. गेले दोन वर्षे होऊन देखील या ठिकाणी या जलजीवनच्या ठेकेदारानं कोणतंही काम या ठिकाणी केलेलं नाही. या ठिकाणी जे काम केलं आहे, जे वाढीव वाढीव वस्ती या ठिकाणी पाईपलाईन केलेली आहे, पोटलाईन, त्याच्यामुळं आमच्या गावचे जे पाणी पुरवठा होत होता ते वाढीव वस्तीच्या हॉलमुळं हॉल वाढल्याने परिणामी आपल्या काय झालं, गावाला पाणी पुरवठा एक दिवस आड होणारा पाणी पुरवठा चार दिवस, पाच दिवस, आठ दिवसावर गेला आहे. आता दोन वर्षात आता ह्या पाईपात या ठिकाणी मोटर बसवल्या गेल्या मेमध्ये या ठिकाणी पाईप तिने टाकलेले आहेत आणि मेमध्ये टाकून जर या ठिकाणी पाणी पुरवठा गेल्या वर्षी चालू झाला असता तर आपल्या गावाला जो पाणी पुरवठा आता जी अडचणी आल्या आहेत ह्या वर्षी मेमध्ये जानेवारी फेब्रुवारीपासून त्या अडचणी येत नसत्या. जर ह्या या ठिकाणी ह्या ठेकेदारानं मोटर वगैरे बसवून या ठिकाणी जरी पाईपलाईन अर्धवट असती तरी मोटर जरी बसवल्या असत्या तरी आपल्याला रोज पाणी पुरवठा होईल इतकं पाणी पुरवठा या ठिकाणी आपल्या गावात झाला असता. आणि ह्या सर्व जे काम या ठिकाणी चाललेलं आहे त्या हे ह्याच्यावर जे सत्ताधारी नेते आहेत, जे गावचे नेते म्हणून घेतात, त्यावर यावर कोणत्याही प्रकारचं त्यांनी आवाज उठवला नाही किंवा याच्यावर लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं हे काम असं रखडत चाललेलं आहे. आणि आमचे जे विरोधी पक्षाचे ग्रामपंचायत सदस्य आहेत त्यांना या गोष्टीचा त्रास करा सहन करावा लागत आहे, पाणी येत नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही या ठेकेदाराविरोधात निवेदन दिलेलं आहे, तक्रार केलेली आहे की या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे, त्याची संपूर्ण चौकशी व्हावी. आणि जे काम आता आहे, आता हे मे महिना संपत आलेला, पावसाळा सुरुवात होत आलेला आहे आणि तरी पण या ठिकाणी या ठेकेदार या ठिकाणी लक्ष द्यायला तयार नाही. जर हे आता पावसाळ्यात जर जूनमध्ये या ठिकाणी इकडे त्या ठेकेदाराला काम करता येताही येणार नाही आणि असंच जर राहिलं तर आपल्या गावचा पाणी पुरवठ्याचं पुरवठ्याला दीर्घायू होत आहे किंवा आठ दिवस दहा दिवसांनी पाणी पुरवठा येत आहे, याची जबाबदारी कोण घेणार? त्यामुळं आम्ही सर्व विरोधी पक्षातील सदस्य, सुद्धा नागरिक या ठिकाणी जिल्हा परिषद यांची तक्रार केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदाराला संपर्क करून त्या येत्या चार दिवसामध्ये काम कर करण्यास सांगितले आहे, अन्यथा त्याच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन, लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि यापुढे जर लवकरात लवकर हे काम सुरुवात होऊन आपल्या गावचा पाणी पुरवठा जर सुरुवात झाली नाही तर आम्ही विरोधी आघाडीमार्फत जिल्हा परिषद दारामध्ये ठिय्या आंदोलन वेगवेगळ्या प्रकारचं ग्रामस्थांना घेऊन, कारण ग्रामस्थांचा हाल या ठिकाणी पाण्यासाठी होत आहे आणि त्याच्यावर चांगल्या प्रकारचं सोल्युशन काढायचं असेल तर हे जलजीवनचं जे काम आहे ते उत्कृष्ट दर्जाचं काम आपण करून घेण्याची सर्व ग्रामस्थांची जबाबदारी आहे आणि ते आम्ही लक्ष घालून या ठिकाणी केलेलं आहे. जर या ठिकाणी येत्या चार दिवसामध्ये जर ह्याच्या म्हणजे कारवाई झाली नाही तर आम्ही जिल्हा परिषद दारात आंदोलन तर करूच, पर ग्रामस्थांना घेऊन तीव्र लढा या ठिकाणी उभा करण्यात येईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.